Food at Home चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया कॉर्न भजे. भजी बनवण्यासाठी आपण इथं मका घेतला आहे, व्यवस्थित सोलून घ्यायचा आहे. मका छान सोलून झाला की याच्या दाणे आपण व्यवस्थित काढून घेऊया. आता आपण एका बाउलमध्ये एक वाटी मक्याचे दाणे घेतले, 2 कांदे उभे चिरून घेतले, 2 बटाटे पण मी उभे चिरून घेतले, 7-8 कढीपत्त्याची पाने घेतली आहे बारीक चिरून, हिरवी मिरची घालूया 1 चमचा, मीठ घालूया चवीनुसार, 1 चमचा धणा पावडर घालूया, अर्धा चमचा हळद घालूया, चिली फ्लेक्स घातले मी, ऑरिगॅनो घालूया, 1 कप बेसन पीठ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक मोठा चमचा भरून तांदळाचं पीठ घालूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करताना आवश्यक असेल तेवढं पाणी घालून आपण पीठ भिजवून घेऊया. एका कढईत तेल गरम करून आता आपण भजी बनवून घेऊया. आणि इथे तयार आहे आपले खमंग कुरकुरीत अशी कॉर्न भजी. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.